प्रकाश सोळंकेचं एका कार्यक्रमामध्ये ते बोलले, स्पष्ट बोलले किंवा लोकांनी कोणाला चाळीस खर्च आला, कोणाला पन्नास आला आहे आणि मला तर दहा ते बाराच आला आहे, दहा ते बारा कोटी रुपये माझा खर्च झाला आहे, असं त्यांनी एका जाहीर कार्यक्रमात स्पष्ट सांगितलं. याच्यावर माझं म्हणणं असं आहे की निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगानं जो खर्च दिलेला आहे, सांगितलेला आहे चाळीस लाख रुपये, एवढा खर्च ओलांडून त्यांनी दहा ते बारा कोटी रुपये खर्च झाला असं स्पष्ट सांगतात. कमाल आहे का नाही? आणि एवढाले पैसे आले कुठून बरं यांच्याकडं? हा, आले पैसे कुठून याची चौकशी झाली पाहिजे. आमदारकीचा त्यांचा रद्द रद्द झाली पाहिजे. मी आयोगाला मी भेटणार आहे आणि आयोगाला मी आवाहन करतो की या ठिकाणी प्रकाश सोळंकेची आमदारकी ही रद्द झाली पाहिजे. आमदार सुरेश धस हे जे काल खोक्याच्या कुटुंबाला भेटायला गेले, आता त्याचा धंदाच आहे तो, कारण तो मुख्य त्याचा कार्यकर्ता, तो तर अटक झालेला आहे. आता बाकीचे काही अटक होऊ नयेत एवढंच नाही तर त्याच्याबरोबर पाच ते सहा लोक जे होते मारायला दिलीप ढाकणेला आणि त्यांच्या मुलाला, ते सुद्धा सर्व अटक झाले पाहिजेत असे मी एस पी साहेबाकडे मी विनंती करणार आहे. आजही सुरेश धसांचे कार्यकर्ते हे सर्व असेच आहेत हो, खोक्यासारखेच कार्यकर्ते आहेत, असे अनेक आहेत, शेकडो कार्यकर्ते आहेत त्यांचे. असे
प्रकाश सोळंकेचा यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतोय की त्यांचे दहा ते बारा कोटी रुपये जे खर्च आहे जे निवडणुकीच्या दरम्यान खर्च झालेत, मात्र चाळीस लाखापर्यंतची मर्यादा जी आहे ते आयोगाकडून असते. आणि या दरम्यान माझ्यासोबत बऱ्याच बीड जिल्ह्यातील मुद्द्यावर बोलण्यासाठी ओबीसी नेते प्राध्यापक T.P Munde सर आहेत. काल सोळंकेंचं स्टेटमेंट कार्यक्रमामध्ये कसं पाहताय?
नाही, प्रकाश सोळंकेचं एका कार्यक्रमामध्ये ते बोलले, स्पष्ट बोलले किंवा लोकांनी कोणाला चाळीस खर्च आला, कोणाला पन्नास आला आहे आणि मला तर दहा ते बाराच आला आहे, दहा ते बारा कोटी रुपये माझा खर्च झाला आहे, असं त्यांनी एका जाहीर कार्यक्रमात स्पष्ट सांगितलं. याच्यावर माझं म्हणणं असं आहे की निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगानं जो खर्च दिलेला आहे, सांगितलेला आहे चाळीस लाख रुपये, एवढा खर्च ओलांडून त्यांनी दहा ते बारा कोटी रुपये खर्च झाला असं स्पष्ट सांगतात. कमाल आहे का नाही? आणि एवढाले पैसे आले कुठून बरं यांच्याकडं? हा, आले पैसे कुठून याची चौकशी झाली पाहिजे. या पैशाची झालेली चौकशी झाली पाहिजे. आणि आणि निवडणूक आयोगानं जे चाळीस लाख रुपये खर्च करा एवढा अधिकार आहे, तर एवढे बारा दहा ते बारा कोटी रुपये खर्च करतात, त्यांची आमदारकीचा त्यांचा रद्द रद्द झाली पाहिजे.
ही दहा ते बारा कोटी रुपये जे खर्च झालेला आहे असं स्टेटमेंट म्हणून त्यांचे आलं. आता त्यांच्यावरती त्यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे ही मागणी घेऊन जे आहे ते तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत.
मी दोन चार दिवसामध्येच निवडणूक आयोगाकडे जाणार आहे आणि प्रकाश सोळंकेच्या संदर्भात त्यांना विचारणार, त्यांना लेखी देणार आणि सांगणार आहे की यांनी या ठिकाणी या ह्याच्यामध्ये त्यांनी दहा ते बारा कोटी रुपये मी खर्च केला असं स्पष्ट स्वतः म्हणालेले आहेत आणि चाळीसच लाख रुपये असतात, मग वरचे पैसे ह्याने आणले कुठून? या पैशाची चौकशी व्हावी आणि त्यांची आमदारकी रद्द व्हावी याच्यासाठी मी निवडणूक आयोगाकडे जाणार आहे.
खोक्या भोसले यांच्या कुटुंबियांची सुरेश धसांनी भेट घेतली आणि त्यानंतर असं पण वक्तव्य केले की वन विभागाने कुठली नोटीस दिली नाही आणि थेट घरावरती बुलडोजर चालवलंय असं वक्तव्य त्यांनी केलंय, त्याकडे कसं पाहताय?
नाही, प्रश्न असा आहे की आमदार सुरेश धस हे जे काल खोक्याच्या कुटुंबाला भेटायला गेले, आता त्याचा धंदाच आहे तो, कारण तो मुख्य त्याचा कार्यकर्ता, तो तर अटक झालेला आहे, आता बाकीचे काही अटक होऊ नयेत एवढंच नाही तर त्याच्याबरोबर पाच ते सहा लोक जे होते मारायला दिलीप ढाकणेला आणि त्यांच्या मुलाला, ते सुद्धा सर्व अटक झाले पाहिजेत असे मी एस पी साहेबाकडे मी विनंती करणार आहे. आजही मी आवर आवर्जून विनंती करतोय एस पी साहेबांना, कारण तो जो आहे तो त्या ठिकाणी गेला आणि सरळ बोलतो सुरेश धस की त्यांचे घरं कसं काय पाडले, त्यांना नोटीस द्यायला पाहिजे होती. अरे ते वन खात्याच्या जमिनीवर त्यांनी ताबा करून जाऊन ते गपचीप बसले, ते जाऊन बसलेत, ते त्यांच्यावर अतिक्रमण केलंय त्यांनी आणि त्यांना काय नोटीस द्यायची? अतिक्रमणवाल्या नोटीस देत नसते. आमदार साहेब जरा नीट अभ्यास करा जरा, कारण अतिक्रमण ज्यांनी बेकायदेशीर केलेलं आहे त्यांना नोटीस देण्याचा प्रश्न येत नाही. शासकीय जागेमध्ये केल्यानंतर त्यांना नोटीस देण्याचा प्रश्न येत नाही.
त्याचबरोबर खरं पाहिलं तर सुरेश धस यांचे पी ए जे आहेत ते ते संतोष देशमुख प्रकरणावरून पैसे मागत असल्यावरून जे आहे ते मराठा बांधवांनी त्यांना चोप दिलंय, मारहाण केलंय, त्या प्रकरणाकडे कसं पाहताय?
आता सुरेश धसांचे कार्यकर्ते हे सर्व असेच आहेत हो, खोक्यासारखेच कार्यकर्ते आहेत, असे अनेक आहेत, शेकडो कार्यकर्ते आहेत त्यांचे असे सिद्धांत करणारे. आता धाराशिवला धाराशिवला त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या आशिष आशिष विशालनं आशिष विशालनं अशाच प्रकारचे ते अधिकाऱ्याकडून लोकांकडून त्याच्याकडून पाच पन्नास लाख रुपये काहीतरी गोळा केले म्हणतात. हे पैसे गोळा केले, हे कोणा के कोणाच्या नावावर केले? सुरेश धस साहेबाच्या नावावर केले, कारण ते त्यांचा पी आहे. त्यांनी सांगितलं की मी त्यांचा पी आहे, मी कार्यकर्ता आहे, पी आहे, असं म्हणून पैसे गोळा केले. आणि हे जेव्हा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना हे कळालं त्यावेळेस त्यांनी त्याला पकडून चांगला चोप दिला, चांगलं मारलं.
अशा प्रकारचे खरं म्हटल्यानंतर मी त्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. अशा प्रकारचे कोणी जर कोणत्याही समाजाचे असोत, असं जर काही लूट करीत असतील, कोणाच्या आपल्या नेत्याच्या नावावर बोलत असतील, लूट करीत असतील आणि परत आपलं काही ठेवायचं नेत्याकडे काही द्यायचं असं जे कोणी करीत असतील, अशांचा चोप दिलीच पाहिजे. कुणी असो, मी त्यांचं अभिनंदन करतो.
काल आष्टीतील एक तरुणाला मारहाणी दरम्यान त्याचा मृत्यू देखील झाला आहे, त्या प्रकरणाकडे कसं पाहताय? सुरेश धस त्या कुटुंबाला आणखीन भेटायला देखील गेलेले नाही.
आता त्याच्यावर दोन चार दिवस झालं आहे ते प्रकरण. त्या मुलाला, डोंगरे नावाच्या मुलाला त्यांनी तिथल्या लोकांनी, त्या चार चार पाच जणांनी त्याला झाडाला बांधून टाकलं बांधून टाकलं आणि त्या ठिकाणी त्याला एवढं बेदम मारलं, एवढं बेदम मारलं, शेवटी आज तो नुसत्या बनेनवर आहे, आज ह्याच्यावर नुसत्या अंडरपॅन्टवर आहे. त्याच्या पाठीवर एवढे वार आहेत, त्याला मारल्याचे एवढे वार आहेत की पूर्ण शरीरावर पूर्ण वार आहेत आणि त्या ठिकाणी तो मृत्युमुखी पडला. म्हणून ते ज्यांनी त्यांना मारलंय, जे संबंधित आहेत त्या सर्वावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते कुणीही असोत, कुणीही असोत, याचं काही देणं घेणं नाही आम्हाला. कुणीही असोत त्यांच्यावर हे हे तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी या ठिकाणी एस पी साहेबाला विनंती करणार आहे की तुमचा जे खालचा पी आय असेल त्यांना आपण सांगावं, त्यांना बोलावं आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचं जेव्हा कृत्य होतं आहे त्याच्यामध्ये जे पाच सहा जण आहेत त्यांच्यावर तीनशे दोन दाखल व्हावा, दुसरा कोणता गुन्हा दाखल होता कामा नये, तीनशे दोनचाच गुन्हा दाखल व्हावा. आणि या ठिकाणी एवढं होऊन सुद्धा त्या भागाचे आमदार सुरेश अण्णा धस, आता अण्णा कुठं कुठं जातात, मराठवाड्यात चौकड फिरतात, प्रत्येकाच्या मतदारसंघात जातात. आता त्यांच्याच मतदारसंघामध्ये अशा प्रकारची घटना घडली या त्या ठिकाणी सुरेश अण्णा धस साहेब तुम्ही गेला का हो? तिथली चौकशी केली का? का केली नाही? तुम्ही का गेला नाहीत? दुसरीकडे जाता येतं तुम्हाला आणि तिथं का जाता येत नाही?
आणखीन आणखीन एक प्रश्न, धनंजय देशमुख यांचे जे साडू आहेत ते देखील मारहाण करतानाचा व्हिडिओ जे आहे ते सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे, त्या प्रकरणाकडे कसं पाहताय? कारवाई देखील चालू.
नाही, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. जे धनंजय देशमुखांचा जो साडू आहे याने सुद्धा एका कार्यकर्त्याला धरून पकडून चापकाने मारलंय, काठीनं मारलंय. म्हणजे कितीही गुंडगिरी हो, मला हे कळत नाही ह्या लोकांची एवढी गुंडगिरी कशी काय. आणि त्यांनी त्या त्या माणसाला चापकानं काठीनं मारलंय, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्याबरोबर जे असणारावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, अशी मी मागणी करतो.
एक शेवट शेवटचा प्रश्न आहे, महादेव मुंडे प्रकरणाला सोळा ते सतरावा महिना आता लागलाय, कुटुंब उपोषणाला देखील बसलं होतं, एक महिन्याचा कालावधी त्यांना दिलाय, मात्र आणखीनही आरोपी अटक नाहीत, कसं पाहता?
नाही, प्रश्न असा आहे की महादेव मुंडे यांना जवळजवळ सतरा महिने झालेले आहेत त्यांचा त्यांचा खून होऊन, परंतु आरोपी आणखीही या पोलिसना सापडत नाहीत. आता किती पोलीस बहादर माणसं आहेत याचा लक्षात घ्या, का सापडत नाहीत? कुणीतरी म्हणालं इथला जो पी आय होता सानप, यांनी काहीतरी नाव पकडले होते, पाहिले होते, त्यांना हुडकलं होतं, पण त्यांना लवकर तिथून जावं लागलं. का जावं लागलं? कोण हे केलं? बरं ते झालं ते, मग त्यांचे माणसं कोण होते हे तर तुम्ही माहिती घ्या, हे तर त्यांना घेऊन पकडा. त्या सानप साहेबाला बोलवून घ्यावं एस पी साहेबांनी, आणि त्या ठिकाणी त्यांची चौकशी करून त्यांना त्यांनाही पकडलं पाहिजे जे खुनी आहेत ते. ते कसे काय सतरा सतरा महिने मोकार सुटतात? काय कारण आहे असं एवढं?
या या प्रकरणावरून तुम्ही पोलीस अधीक्षकांची वगैरे भेट वगैरे घेणार आहात?
नाही नाही, या प्रकरणावर मी मुख्यमंत्र्याला भेटणार आहे या प्रश्नावर, कारण सतरा सतरा महिने तुमचं जर पोलीस खातं जर खुनाचा शोध लावित नसतील तर ह्यांना पोलीस काय म्हणावं, काय म्हणावं पोलीस? परंतु आता नवीन आले जे एस पी साहेब आहेत, मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा वचक चांगला आहे. त्यांनी सुद्धा या या खुनाकडे, या महादेव मुंडेच्या खुनाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्याचा त्याचे आरोपी हे शोधून काढले पाहिजेत, अशा प्रकारची सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्याला द्यावी आणि त्याप्रमाणे तेही खुना शोधले पाहिजेत, असं माझं त्यांना विनंती आहे.
अजितदादांची पण तुम्ही भेट घेतली मुंबईमध्ये, कोणत्या कोणत्या विषयावर चर्चा वगैरे झाली असं?
अजित दादाबरोबर भेट झाली, आम्ही त्याच खोक्याच्या प्रश्नाबद्दल गेलो होतो, त्याच्याबरोबर खोक्याबरोबर आणखी चार पाच जण आहेत, ते काही अटक नाहीत, फक्त खोक्या एकटा अटक आहे. हेही एस पी साहेबांना मी या याद्वारे सांगतोय, मी विनंती करतोय की आपण त्याच्याबरोबर असलेले पाच लोक आहेत आणखी, ते सुद्धा पकडले पाहिजेत, ते सुद्धा त्याच्यामध्ये दोषी आहेत, ते सुद्धा या सगळ्या या खटल्यामध्ये आहेत, म्हणून त्यांना सुद्धा पकडलं पाहिजे. कारण याची पाठराखण जरी समजा सुरेश धस साहेब करीत असतील तर त्याच्यामध्ये कायद्याच्या पुढे कोण सुरेश धस हे असं कोणाच्याही पाहता कामा नये, आणि त्याच्यामध्ये सुद्धा तीही पूर्ण आणखी त्याची चौकशी होऊन त्यांना सुद्धा पकडलं पाहिजे.
किती वेळ दिला उपमुख्यमंत्री साहेबांनी तुमच्यासोबत चर्चा करण्यात?
उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सांगितलं की बुवा तुम्हाला एक आठ दिवसामध्ये आम्ही हे करून द्या देतो. त्यांनी ताबडतोब एस पीला फोन केला, एस पी साहेबांना फोन करून त्यांनी सांगितलं, सूचना केल्या किंवा ते जे आरोपी आहेत सगळे ते पकडा, खोक्याचे खोक्याबरोबर असलेले आणखी चार पाच जण आहेत ते पकडा, बाकीचे आहेत ते पकडा, आणि हरणाची शिकार आणि मोराची शिकार करणारे हा जो खोक्या आणि त्याचं समर्थन करणारे सुरेश धस हे जे आहेत आमदार, त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये सहआरोपी केलं पाहिजे. कारण अशा प्रकारचं वनप्राण्यांना मारणं, हरणांना मारणं, मोरांना मारणं फार मोठा दखलपात्र गुन्हा आहे.
काल याच्यामध्ये शिरूरकरांचा जो मोर्चा निघाला, एस आय टीची स्थापना झाली पाहिजे ही मागणी शिरूरकरांची देखील आहे. कारण ती जर स्थापना झाली तर थेट खोक्याचे आणि धसांचे कनेक्शन या एस आय टीमधून दिसून येतील अशी मागणी शिरूरकरांची होताना पाहायला मिळते.
बरोबर आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये जो शिरूरला मोर्चा निघाला या प्रश्नावर त्यांनी सगळ्या मोर्चेकरांनी एस आय टीची मागणी केलेली आहे. बरोबर आहे, एस आय टीची मागणी शासन स्थापन केली पाहिजे. याच्यावर याच्यामध्ये कोण आहेत आणखी खोक्याबरोबर, खोक्याला समर्थन करणारे कोण आहेत, बाकीचे सर्व कोण आहेत, याचे धागेदोरे चौकट जे आहेत ते सुद्धा पूर्ण सापडतील.